Hello guys, good morning. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जात आहोत वसुलीसाठी, ते पण मामाच्या गावाला. मामाचं गाव आपल्या गावापासून जवळपास 25-30 किलोमीटर अंतरावर आहे. तर तुम्ही बघू शकता, हे मी जात आहे, हे आपली गाडी, आपला रोड, आपण जात आहोत. तर असं आपल्या ट्रॅक्टरच्या वसुलीसाठी आपण जात आहोत. मामाच्या गावामध्ये उन्हाळ्यामध्ये जे की ट्रॅक्टर तिकडे चालू होती, त्यामुळे तिकडे लोकांकडे पैसे आहेत. तर आता लोक कसं कापूस वगैरे विकत आहेत, त्यामुळे लोकांकडून वसुली करणे आवश्यक असते. आणि आता दुसरी सीझन चालू होणार ना, त्यामुळे आता लोक कापूस विकले आहेत, तर त्यांच्याकडून आपण पैसे घेऊन येऊ. तर आपण चाललो वसुलीसाठी, तर तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ. आजा भाई, आजा. हे बघा, रायडर येत आहे. भाऊ, हळू चालव, ठोकून देशील मग. नाही ठोकून दिलं तर आपण येतात. आणि मामाच्या गावाकडे वाघ पण फिरत आहे. तिकडे 2 दिवसा पहिले एका बाईला मारलं होतं वाघाने, तर आपण पण तिकडेच चाललो आहोत. वाघ वगैरे दिसला तुम्हाला दाखवतो. सकाळचा टाइम असल्यामुळे डोळ्याला पाणी येत आहे, तर आपण थोडा चष्मा लावून घेऊ. चष्मा लावून थोडं हिरो बनलं तर थोडं चांगलं वाटतं ना, आता कम्फर्टेबल वाटतंय. चला मग, हिरो दिसता का नाही सांगा तुम्ही कमेंटमध्ये लवकर लवकर. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वाघ दिसला तर तुम्हाला दाखवतो मी तिकडे. जवळपास 5 ते 6 वाघ सोडून आहे तिकडे मामाच्या गावाकडे. 2 दिवसाच पहिले मारलं होतं तिकडे एका बाईला, नाही का. सूर्यदेव आज प्रकट होत नाही आहे रे. खूप ढगाळ वातावरण आहे इकडे आपल्याकडे, पण सूर्य निघलाच नाही, म्हणून थंडी लागत आहे.
I feel nauseous, believe me. Never had a lot of shit come easy. Had to work hard, struggle just to be me. Had to rise up just so they could see me. Did what I had to do just to feed me, and what was left over I put towards my dreaming. But the only thing in life that has meaning are the things you gotta work for, believe me.
Take into your hands a plan, your own hands can land your own brand. And damn, I feel like no one takes accountability. They want the credibility, convincingly unwilling to put in the hours it takes to get some power. Don't be f***ing sour, take a cold shower, scream until you're louder, work until you're prouder, and f*** all the doubters, they're just your downers. I swear to God they all let me down. I always fought just to wear the crown. I'm f***ed off at these f***ing clowns.
काही टाइम पहिले नाही का, जेव्हा उन्हाळ्यामध्ये गाडी चालू होती त्या टाइममध्ये या रोडनं डेली या जावं लागत होतं. सकाळी सकाळी डिझेलची कॅन घेणे, कारण ट्रॅक्टर आपल्या तिकडे चालू होती ना. पाहू शकता या रोडची अवस्था कशी आहे. आणि रोज 30 ते 35 किलोमीटर जाणं येणं करत होतो मी. सकाळी 6 वाजता ते संध्याकाळी 7 वाजता वापस. आणि अशा गाड्या तर चालतच राहते, फक्त ठोकू नको. साला गाडीचे घेर काऊन ऑटोमॅटिक बदलत आहे ना. आज आपण बनलो वसूली Bhai. आज आपल्याला पूर्ण गाव फिरून पैसे जमा करायचे आहे. आज भाई बनले वसूली Bhai. हे बघा यांची गाडी पडला आहे कापूस. भाऊ 36 क्विंटल नेलो तरी नाही सांडला. <laughs> अशा करताना आपण विरूरला पोहोचलो आहोत. आणि हे वा आपली लालपरी, लालपरी. हे भाऊ हाय करत आहे, <laughs> फॅन हो आपले. <laughs> म्हणून तुम्ही लवकर लवकर सबस्क्राईब करा. खतरनाक 1K तरी लवकर लवकर कंप्लीट करून द्या. हे बघा स्टेशन विरूर खूप मोठा आहे, खूप खूप मोठा आहे. आणि काका सुद्धा बंडी घेऊन जात आहे धान लावासाठी, तांदूळ लावासाठी. बघू शकता खूप मोठं सब स्टेशन आहे. बघा, आला आहे गेट विरूर स्टेशन. इथं ट्रॅक्टर वगैरे लागले आहे. इथं आपण ट्रॅक्टर पंक्चर बनवायला आणत होतो विरूरचा बोर्ड. आणि ह्या आहे गेट विरूर स्टेशन. बघू शकता विरूर स्टेशन असा आहे. तर इथं आहे पोलीस स्टेशन. इथं सर्वाची लाल केली जाते. मी नाश्ता करायचं का? इकडं इकडं चाय तरी पिऊन जाऊ. तर आता आम्ही इथं चाय प्यासाठी थांबलो. चाय पितो आणि निघतो, कारण तर खरंच बहुत बहुत थंडी आहे. काका 2 कप चाय दे बरं.
व्हिडिओ चालू आहे. चाय प्यायचं असणार तर वेरूळ स्टेशनमध्ये काकाकडे यायचं, हो ना काका? तर आता आपण चायची मजा घेऊ. तर अशा तऱ्हेचे आपला चाय पिऊन झाला आहे, आपण निघू. बघा, आपण चाय प्यायसाठी 5 मिनिट थांबलो असणार, पण तिथं गेट पडला आहे. म्हणजे आपण लकी आहो ना, हो का नाही? इकडं लोकांचं म्हणणं आहे का वावरामध्ये जायसाठी बाया नाही भेटत आहे म्हणते वाघाच्या वेवानं. एवढी वाघाची दहशत आहे इकडे. तुम्ही वाघ पाहासाठी जाता फॉरेस्टमध्ये, इकडे जंगलच आहे आता इथून या समोर वेरूर पासून इकडे. तर आता मामाच्या गावाला आपण पोहोचलो आहोत आणि बिलकुल जस्ट पोहोचलो आहोत. इथून तुम्ही पाहू शकता घरं वगैरे सर्व दिसत आहे. आणि मामाच्या गावामध्ये अंदर गेल्यानंतर आपल्याच्यानं काही व्हिडिओ शूट करणं होत नाही, कारण तर आपल्याला लाजबोध येते आणि मामाच्या गावामध्ये तर म्हणून आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो पूर्ण वसुली झाल्यानंतर. तेव्हापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि लाईक पण जरूर करा. तर चला भेटू वसुली झाल्यानंतर. आपण पोहोचलो मामाच्या गावात. हे बघा, बोर्ड वगैरे इथं लावून आहे, गावाचं नाव तुम्ही पाहू शकता. तर चला आता इथून व्हिडिओ बंद करू. आता भेटू तुम्हाला डायरेक्ट वसुली झाल्यानंतर. नाश्त्यामध्ये काय भाऊ, काय आहे नाश्त्यामध्ये? समोसा देऊन दे 2, सिंगल सिंगल दे दो. अच्छा बनाओ. समोसा.
आपण समोसा घेतलाय, तिथं बसून खाऊन घेऊ बढिया. तर आपण आता वसुली करून मामाच्या गावातून निघलो आहे, तुम्ही बघू शकता. बिलकुल जस्ट निघलो आहो मी आणि आपले पैसे जमा झाले आहे. तर आता चला आपण जाऊ घराकडे. इकडं वाघाची दहशत खूप भयंकर आहे म्हणते सर्व लोक सांगत आहे. म्हणजे इकडचे लोक आता दिवस असताना जाते 11 वाजता आणि वापस येते 4 वाजता, म्हणजे दिवसानं, संध्याकाळी काहीच नाही. तर चला तुम्ही पाहत राहा आपला व्हिडिओ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.